नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या सर्वांच्या ALL STORY या चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांचे साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. नमस्कार मित्रांनो, माझी एक काल्पनिक कथा तुम्हाला सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग कथा ऐकूयात, पाहूयात. माझे नाव सुशांत, माझे गाव सातारा. माझे लग्न 1986मध्ये झाले. माझी बायको सुंदर आहे. मला एक मेहुणी आहे, ती पण दिसायला फटाका आहे. माझ्या मेहुणीचे नाव सुमन. तिचे वय 18 वर्ष. दिसायला आकर्षक होती. माझ्या बायकोचे माहेर सांगली. त्याचे झाले असे, माझी बायको गरोदर असल्याने ती सांगलीला होती. मला पण इकडे करमत नव्हते, म्हणून मी माझ्या सासरवाडी सांगलीला त्याच्याकडे गेलो. मी गेल्यानंतर बायको पण खुश झाली आणि मेहुणी पण, कारण मी मेहुणीची खूप चेष्टा मस्करी करायचो. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा घेतला आणि मेहुणीबरोबर चल्लसात खेळत बसलो. खेळताना मी मेहुणीचा हात हळूच दाबायचो. मेहुणी पण माझा हात घेऊन घासायची. दुपारी सगळे जेवायला बसलो आम्ही, बायको, मेहुणी व सासू. सासरे बँकेत सिक्युरिटी गार्ड, त्यांचे जेवण बरोबर बांधून दिले होते. नंतर आम्ही 3 ते 6 सिनेमाला जायचे ठरवले. मी, बायको आणि मेहुणी असे आम्ही तिघेजण सिनेमाला गेलो. टॉकीजमध्ये एका बाजूला बायको, दुसऱ्या बाजूला मेहुणी आणि मध्ये मी. मी सिनेमा बघत बघत कधी बायकोचा आमक कुरवाळायचो तर कधी मेहुणीचे टोकदार गोळे दाबत होतो. मेहुणीचे गोळे कडक व लहान लिंबू एवढे होते. सिनेमाच्या मध्यंतरात मी सगळ्यांना मसालेदार भेळ आणली, गोड चॉकलेट पण आणली. सिनेमा सुरू होतो आणि मी पण पुन्हा बायकोचे आणि मेहुणीचे आंबे चिवडायला सुरुवात करतो. सिनेमा सुटल्यावर घरी आलो. संध्याकाळी 7 वाजता सर्वांनी चहा घेतला, पण माझा बाबूराव लई तापला होता. दाजी, मेहुणीने मला हाक मारली. मी म्हणालो, काय? चला दाजी, आपण पलीकडच्या खोलीत जाऊन चल्लसाट खेळूया. मी म्हणालो, चल लवकर. आम्ही दोघे पलीकडच्या खोलीत गेलो. खोलीत लाईट नव्हती म्हणून दिवा घेऊन आली. खेळ मांडला. नंतर 8 वाजता मी मेहुणीला म्हणालो, सिनेमा करत होतो ते इथे करायचे का? ती लाजत म्हणाली, हो सगळं करूया. मी घाबरून म्हणालो, जर का कोणी अचानक खोलीत आले तर? माझी बायको किंवा सासू, तुझे बाबा म्हणजे माझे सासरे, तर काय होईल? त्यावर ती म्हणाली की माझ्या परवानगीशिवाय इथे कोणी पाय पण ठेवत नाही, माझे आईबाबासुद्धा. मग मी बिनधास्त झालो. तिला म्हणालो, दार लाव व लवकर ये. ती आली. मी तिला माझ्या मिठीत घेतले, तिचे मुके घेतले, तिने पण माझे मुके घेतले. मी तिला म्हणालो, कपडे काढ. त्यावर ती म्हणाली, तुम्ही माझे कपडे काढा आणि मी तुमचे कपडे काढतो.
आता आम्ही दोघे पण भोंगळे झालो होतो. मग आम्ही दोघे एकमेकांच्या तोंडात तोंड घालून किसिंग करत होतो. मी एका हाताने तिची आंबे चोळत होतो, दुसऱ्या हाताने तिच्या पुचीत बोटे घालून तिची पुची हलवून तिला गरम करत होतो. मेवणीने पण माझा 7 इंची लवडा हातात घेऊन हलवीत म्हणाली, दाजी किती मोठा आहे लवडा आणि गरम पण व कडक पण झाला आहे. ती म्हणाली, दाजी कसं तरी होतंय, घाला लवडा लवकर. पण दाजी मी पहिल्यांदा करते असलं, जरा हळूच घाला, मी पण बायको गरोदर असल्याने बरेच महिने उपाशी होतो. मी पण माझ्या लवड्याचे टोक तिच्या पुचीच्या भोकावर ठेवले व हळूहळू आत सरकवत गेलो. पूर्ण लवडा आत घातल्याने ती आई ग करत होती. नंतर मी जोरजोराने झवायला लागलो, तशी ती पण ओरडली. मी झवत पण होतो, आंबे दाबत होतो, मुके घेत होतो. 5 मिनिटे झवल्यावर नंतर माझ्या लवड्यातून बिंदाच्या पिचकाऱ्या तिच्या पुचीत खोलवर पडत होत्या. तिच्या पुचीतून पाणीच पाणी खाली पडत होते, त्याचबरोबर रक्त पण येत होते. मी समजून गेलो मेहुणीची शील तुटली आहे. पहिली बारी झाली होती. मी खुश झालो होतो. तिने खाली पाहिले, ती घाबरली. मला म्हणाली, दाजी हे रक्त कसं काय? त्यावर मी म्हणालो, पहिल्यांदा धुवून घेतल्यानंतर असंच होतं. मी म्हणालो, जा बाथरूममध्ये चांगले धुवून पुसून ये, परत दुसऱ्या बारी मारूया. ती आली, मी तिला परत मिठीत घेतली आणि मुके घ्यायला लागलो. ती पण साथ द्यायला लागली, माझे मुके घेऊ लागली. मग तिला एका अंगावर झोपवले व मी पाठीमागून तिच्या पुचीत पुन्हा लवडा खुपसला व परत जोरजोरात झवणे सुरू केली. तिला पण आता मजा येत होती. मी तिच्या मांडीवर गांडीवर हात फिरवत होतो. तिच्या गांडीत बोटे पण घालून हलवीत होतो. तशी ती म्हणाली, आता गांडीत पण घालणार होय दाजी? मी म्हणालो, हो, नंतर बघू. माझी झवणी चालू होते. 5 मिनिट झवल्यावर मी नंतर गांडीत लवड्याचा शेंडा टेकवला. तशी ती म्हणाली, दुखतंय, झाले थोडा वेळ. मग मी जोराने लवडा आत रेटला. ती ओरडली. मी गांडीत लवडा उसळायला लागलो. पाणी पडण्याची वेळ आली. तिच्या गांडीत बिंदाच्या पिचकाऱ्या मारत तिच्या अंगावर झोपलो. आता आमचे काम झाल्यावर ती म्हणाली, अजून 2 दिवस जाऊ नका, खूप मस्त वाटतंय. त्यावर मी म्हणालो की जर तुझ्या ताईसारखी तू पण गरोदर राहिलीस तर? ती म्हणाली, ते बघू पुढचे पुढे, पण दाजी तुम्ही अजून 2 दिवस जाऊ नका, माझी शपथ आहे. मी म्हणालो, हो, पण पुढच्या वेळी लवडा तोंडात घ्यावा लागेल. त्यावर ती हसली आणि म्हणाली, तुम्ही पण माझी पुची चाटून द्यावी लागेल दाजी. मित्रांनो, ही माझी काल्पनिक कथा तुम्हाला जर आवडली असेल तर मित्रांनो जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, असेच व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. नमस्कार. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.